हाय, नमस्कार. बघा आता वाजलेले आहेत 6:15 वाजून गेलेले आहेत आणि आज ना माझी सकाळ जरा अशी झाली, लेटच उठले जरा, कारण कालपासनं थोडं बरं वाटत नाही आहे, घसा दुखतो आहे, थोडीफार सर्दीही आहे, त्यामुळे ना आज माझा आवाज जरा तुम्हाला इरिटेट करेल, पण प्लीज आजचे दिवस तेवढं माझ्यासाठी सहन करून घ्याल. सो सकाळी उठल्या उठल्यानं ब्रश वगैरे केला आणि आधी जे आहे मेडिसिन घेत आहे, कारण भरपूर कामं करायची आहेत. आरोहीचा पिहूचा टिफिन पण बनवायचा आहे आणि अशीच जर कामाला लागली असती ना तर विनाकारण त्रास झाला असता. त्यापेक्षा म्हटलं चला आधी मेडिसिन घेऊयात, म्हणजे कसं थोडं बरं वाटेल आणि कामं करण्याची थोडीफार एनर्जी जी आहे ती येईल. आणि मी म्हणजे तुम्ही आजपर्यंत तर म्हणजे ब्लॉगमध्ये सहसा ऐकलं नसेल का मला बरं नाही आहे म्हणून, फारच क्वचितच जे आहे मला असं सर्दी खोकला वगैरे असं काही होत असतं, पण फारच क्वचित. आणि माहीत नाही अचानक गळा दुखायला लागला. सो सकाळी सकाळी आता मेडिसिन तर घेऊन झाली आणि ना प्रत्येक वेळेस जेव्हा मी असं मेडिसिनचा बॉक्स ओपन करते ना, प्रत्येक वेळेसच त्यातनं जे एक्सपायर झालेले मेडिसिन आहेत त्या आधी वेगळ्या करते, चेक करतच असते मी अधूनमधून. तर यामध्ये एक ग्लिसरीनची बॉटलही दिसली आणि तिचीही एक्सपायरी डेट जवळ आलेली आहे. सो आता हिवाळा आहे तर तिचा छान जो यूज आहे मी करणार आहे, कारण स्किनसाठी ग्लिसरीन फार फायदेशीर असतं. यूज कसा करते ते पुढे तुमच्यासोबत ब्लॉगमध्ये शेअर करेलच. सकाळी सकाळी पाणी प्यायची सवय आहे आणि आज ना म्हणजे कोमटही पाणी पिल्या जात नव्हतं, इतका जास्त गळ्याचा त्रास होत होता. सो ठरवलंच की आज दिवसभर फक्त आणि फक्त गरम पाणीच जे आहे प्यायचं. त्यासाठी थर्मासच मी मग वर काढला, कारण असंच जर पाणी ठेवलं ना तर लगेच जे आहे कोमट किंवा थंड होऊन जातं. थर्मासमध्ये कसं जसंच्या तसं राहतं आणि मग ते नेहमी नेहमी गरम करायचं तेवढं माझं एक काम वाचेल. सो असा विचार करून थर्मास मी जो आहे काढलेला आहे. आणि आज ना चिल्ड्रन्स डे आहे, स्कूलमध्ये सेलिब्रेशन आहे आणि आज टिफिनला काहीही घेऊन यायची, म्हणजे जंक फूड असू देत, फास्ट फूड असू देत, काहीही घेऊन यायची परमिशन आहे. त्यामुळे आज तर आम्ही भाजीपोळी नेणार नाही किंवा पराठेही नेणार नाही. मी त्यांच्यासमोर खूप सारे ऑप्शन्स ठेवलेत, पराठे, पुरी वगैरे वगैरे, पण ते ऐकायला तयारच नव्हते. शेवटी त्यांच्या दोघांपुढे मी हरले आणि म्हटलं ठीक आहे, पास्ता वगैरे काही बनवून देते. आणि पास्ता ना मी म्हणजे फारच सिम्पली वेनी बनवत असते. तुमच्यासोबत I think me share केलेलाही आहे. सो चला आज पुन्हा एकदा शेअर करते. त्याआधी पाणी छान तापलेलं आहे, सो तेच थर्मासमध्ये वगैरे व्यवस्थित भरून ठेवते. पास्ता बनवण्यासाठी मी इथे आधीच पाणी जे आहे उकळायला ठेवलं होतं. त्यानंतर संपूर्ण जो म्हणजे पास्ता आहे तो त्यामध्ये मी टाकून दिला. आणि बघा पास्ता छान सुटसुटीत व्हावा, एकमेकांना चिपकू नये म्हणून हा शिजत असतानाच यामध्ये मी जे आहे थोडंसं तेल टाकते. आणि पास्ता हा आपल्याला छान मोकळा मोकळाच हवा असतो, जास्त गचगचीत नाही, त्यामुळे मी ना जास्त वेळ तो शिजवतही नाही. जेमतेम 5 मिनटं तो फक्त गरम पाण्यात मी उकळून घेते आणि त्या 5 मिनटाचाही इथे उपयोग व्हावा म्हणून ना इथे मी कांदा, टोमॅटो, लसूण वगैरे हे सर्व ना इथे मी चॉप करून घेत आहे. आणि तोपर्यंत बघा 5 मिनटात माझा पास्ताही छान शिजून झाला आणि लगेचच जे आहे <clears throat> हाताने मी चेक केला आणि एका चाळणीमध्ये तो अशा प्रकारे टाकून घेतला आणि लगेच त्यावर थंड पाणी ओतलं आणि आता त्याला फोडणी द्यायची आहे. सो कांदा वगैरे ना मी सर्व चिरून ठेवलाच होता, पण आरूला त्यामध्ये ना जास्त कांदा किंवा सिमला मिर्च वगैरे हे जास्त प्रमाणात हवं असतं, तिला आवडतं. सो ती पुन्हा जे आहे एक कांदा आणि सिमला मिर्च इथे मला चॉप करून देत आहे. आणि त्यानंतर लगेच जे आहे मी पास्ता इथे बनवायला घेतला. सिमला मिर्च आरूने चॉप करून दिली आणि ते लगेच पिहूच्या लक्षात आलं, तर तो बोलला सिमला मिर्च अजिबात टाकायची नाही कारण पिहूला आवडत नाही. सो इथे बघा मी अर्ध तेल आणि अर्ध बटर घेतलं. बटरनी टेस्ट छान येते. त्यामध्ये आधी अद्रकचे छान बारीक तुकडे टाकते, लसणाचे तुकडे, त्यानंतर टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित भाजून घेतलं. त्यानंतर ना छान अर्धी वाटी टोमॅटो सॉस घेतला आणि 2 चम्मच रेड चिली सॉस घेतला असेल जेमतेम. आणि त्यानंतर तिखट मीठ टाकलं छान आणि लगेचच जे आहे पास्ता ॲड केला. असाच सिम्पली वेने जरी पास्ता केला ना तरी खूप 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 छान लागतो. तुम्ही यामध्ये ना मेयोनीज वगैरेही ॲड करू शकता, पण आमच्याकडे असा सिम्पलच आवडतो आणि वेळही फार कमी लागतो. सो चला पास्ता इथे बनवून तयार आहे. सो थंड होण्यासाठी ठेवत आहे. आणि त्यानंतर आरोहीचा आणखी चालू का आणखी काहीतरी मम्मा बनवून दे छान असं, पण म्हटलं आता वेळेवर काय बनवू. सो पास्ता शेपचेच ना काही पापडसारखं जे असतं ना तळायचं ते होतं माझ्याकडे. सो ते जे आहे ते इथे मी तिला तळून दिलेलं आहे. आणि ना तिला मी खूप समजावून सांगितलं की 1-2 पोळी तरी ने बाळासोबत किंवा फ्रूट्स ने, एवढ्याने होणार नाही. पण ती ऐकायलाच तयार नाही. तू नेहमी अशीच करते, माझ्या फ्रेंड्स तर आणतात, असे खूप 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 सारे एक्सक्युजेस जे आहेत ते मला देत होती. आणि मी म्हटलं ठीक आहे, आज ना हिला असंच देते, म्हणजे तिलाही कळेल चांगलीच जोरदार भूक लागेल ना तेव्हा पास्ता किंवा याने तर काही तिची भूक होणार नाही. तिलाही कळलं पाहिजे का मम्मा कशासाठी सांगत असते. सो त्यामुळे आज ना जे तिच्या मनाचं होतं तेच मी तिला बनवून दिलं. आणि त्यानंतर बघा इतकं मस्त असं सकाळी सकाळी ऊन येतं माझ्या किचनमध्ये. इथे या कोपऱ्यात हे फिलोडेंड्रॉनचं प्लांट ठेवलेलं आहे ना, तर इथनंच जे आहे त्याला ऊन मिळतं आणि ते मस्त ग्रो होतं. आता हे वर जे मनी प्लांट वगैरे ठेवलेले आहेत इथे ऊन नाही मिळत, त्यामुळे मी आज ठरवलं की हे सर्व जे प्लांट्स आहेत आज छान बाहेर ठेवते खिडकीमध्ये, कारण बरेच दिवस झाले, आता 15-20 दिवस झाले दिवाळीच्या धावपळीतनं या प्लांट्सकडे पाहिजे तसं लक्ष दिल्याच गेलं नाही. सो त्यामुळे सर्व इथले प्लांट आता मी ठेवणार आहे खिडकीमध्ये. त्यांना छान एक दिवस ऊन खाऊ देते आणि उद्या जे आहे त्यांना छान वॉश करेल आणि नंतरच त्याच्या जागेवर ठेवेल. आता बऱ्याचदा आपण ऐकतो की किचनमध्ये लाईव्ह प्लांट जगतच नाहीत किंवा बॉटलमध्ये कसे जगवायचे. फक्त एकच फॉर्म्युला आहे, तुम्हाला सांगते. दर 2 दिवसांनी जे आहे बॉटलमधलं ग्लासमधलं फक्त पाणी चेंज करा. आणि ना किचनमध्ये चिकटपणा असतो आणि तो या पानांवर बसला की ते पानं व्यवस्थित रेस्पिरेशन म्हणजे त्यांचं होऊ शकत नाही किंवा अन्न जे आहे ते तयार करू शकत नाहीत. त्यामुळे दर 2 दिवसांनी हे प्लांट्स छान धुवून काढा. बघा किचनमध्ये सुद्धा प्लांट छान ग्रो करतील. आज ना छान मस्त अद्रक आणि भरपूर लवंग विलायची टाकलेला मसालेदार चहा मिळाला प्यायला, तोही आयता. आणि इतकं बरं वाटलं ना, कारण गळा वगैरे खरंच खूप दुखत होता आणि अशा वेळेस ना असा लवंग विलायची आणि अद्रक वगैरे टाकलेला चहा ना घशाला खूप आराम देतो. आणि असा आयता चहा मिळायचं कारण मला बरं नव्हतं म्हणून माझ्या सेवेसाठी काही मिळालेला नाही आहे खरं तर. आमची झालेली आहे कट्टी आणि कट्टी झालेली असली ना माझी मजा असते. आरोहीच्या पप्पांचं कसं दिवसभर चालू असतं, पाणी आण, टॉवेल दे, हे दे, ते दे. पण कट्टी झालेली असली की त्यांचं एकही काम ते मला सांगत नाहीत, स्वतःची कामं स्वतः करतात. आणि त्यामुळे ना माझी जरा मजा होते, म्हणजे मला आरामही मिळतो आणि असा एखाद्या वेळेस आयता चहा वगैरेही मिळतो. आणि ते चहामध्ये साखर वगैरे काही टाकत नाहीत, पण आयता मिळाल्यामुळे ना त्याची गोडी इतकी जास्त असते का पिण्यात मस्त मजा येते. आणि गळा दुखत असल्यामुळे ना खरंच अद्रक लवंगचा मी काढा बनवून पितच असते, पण चहाही पिला ना तरी फार बरं वाटतं. आणि इथे तुम्हाला दिसतही असेल माझे डोळेही असे सुजलेले आहेत ना की विचारूच नका. आणि आज ना मी म्हणजे 12:30 वाजता व्हिडिओ अपलोडिंगला ठेवला आणि तशी झोपली तर डायरेक्टली जे आहे 4 वाजताच उठले, त्यामुळेही डोळे सुजले असतील बहुतेक. आणि मला ना असं बरं नाही बरं नाही बरं नाही किंवा बिमारीला ना कुरवाळत बसायला अजिबात आवडत नाही. त्यामुळे आता मला खरं सांगायचं तर झोप येत होती, पण म्हटलं नाही, झोपलं ना आणखी बिमार असल्यासारखं वाटतं आणि आपले सर्व कामंही पेंडिंग राहतात. त्यामुळे चाय पिला आणि लगेच जे आहे कामाला लागले. कारण म्हणजे स्वतःचं मन म्हणा, माइंड म्हणा, डायव्हर्ट करणं खूप जास्त गरजेचं असतं. आपण बरं नसलं की त्याचाच त्याचा विचार करतो आणि आणखीनच जास्तच जे आहे आपल्याला फिलिंग येतात बिमार असल्याच्या. सो त्यामुळे स्वतःला ना थोडंसं बिझी करून घेतलं की त्यात आपला माइंड जरा दुसऱ्या कामात डायव्हर्ट होतो आणि मग तेच आपल्या डोक्यातलं आपण बरं नाही बरं नाही ते सर्व काही निघून जातं आणि फ्रेशही वाटतं. आणि अशा वेळेस ना जे आपलं आवडीचं काम असतं तेच करायला जे आहे घ्यायचं असतं, कारण इतर कामं जर करतो म्हटलं तर पुन्हा तेच का करावीशी नाहीत वाटत, थकवा येतो. पण आवडीची कामं जर असली ना आपल्याला थकवाही येत नाही आणि आपला मूड जो आहे अगदी फ्रेश होऊन जातो. आता हे काही प्लांट्स आहेत माझ्याकडे, त्याच्या कटिंग्स जे आहे मी पाण्यामध्ये ग्रो करायला ठेवल्या होत्या, पण आता ना त्याचे रूट्स इतके जास्त वाढलेले आहेत की त्यांना आता मातीमध्ये मला जे आहे ग्रो करावंच लागेल, कारण फक्त पाणी काही त्यांच्या रिक्वायरमेंट आता पूर्ण करू शकणार नाही. सो इथे मी छान अशी माती तयार करत आहे. इथे पिहू मध्येच बसला कॅमेऱ्याच्या, त्यामुळे तुम्हाला ना म्हणजे सर्व काही प्रोसेस व्यवस्थित दिसणार नाही. पण इथे बघा मी अर्ध्यापेक्षा जास्त माती घेतली आणि एक भाग जो आहे ती एकदम बारीक जी वाळू असते ना ती घेतली आणि एक भाग जे आहे कंपोस्ट घेतलं जे मी घरीच तयार केलेलं आहे. आणि हे तिन्ही मिळून ना छान अशी माती इथे मी तयार केलेली आहे. तुम्ही ना कंपोस्ट जर घरचं नसेल ना तर तुम्ही बरेचसे कंपोस्ट जे आहे विकतही मिळतात ते घेऊ शकता. यामध्ये तुम्ही कोकोपीटही यूज करू शकता, पण कोकोपीटनं काय होते माती जास्त मॉइश्चर धरून ठेवते, त्यामुळे मी कोकोपीट यूज न करता नेहमी रेतीच यूज करते, त्यामुळे सुद्धा माती छान भुसभुशीतच राहते आणि पाणीही जास्त होल्ड करून ठेवत नाही. म्हणजे आपण एखाद्या वेळेस जास्तही पाणी टाकलं ना तर ते लगेच वाहून जातं आणि आपलं जे प्लांट आहे ते खराब होत नाही. तर इथे मी माझं ब्रोकन हार्टचं जे प्लांट आहे ते इथे आता हँगिंग बास्केटमध्ये लावत आहे. ब्रोकन हार्ट असू देत, मॉन्स्टेरा असू देत, मनी प्लांटच्या वेगवेगळ्या व्हरायटीज असू देत किंवा त्या जागी टर्टल वाईन, ट्रायंगल हार्ट ही जे अशी वेल टाईप जे प्लांट्स आहेत ना ते हँगिंग बास्केटमध्येच खूप छान दिसतातही आणि ग्रोही खूप छान होतात. त्यामुळे मी अशा बऱ्याचशा जे आहे हँगिंग बास्केटच जे आहेत विकत घेतलेले आहेत आणि त्यामध्ये खरंच जे प्लांट्स आपण लावतो ना इतकं छान फॉल दिसतो त्यांचा आणि इतक्या सुंदर दिसतात ना. आणि तसंही मला म्हणजे हँगिंग बास्केट खूप जास्त आवडतात. माझ्याकडे ज्या राऊंड असतात ना त्या 6 आणि ह्या अशा रेक्टँगल शेपच्या 6 अशा 12 हँगिंग बास्केट आहेत आणि माझी जी पूर्ण ग्रिल आहे ना त्यानेच जी आहे कवर झालेली आहे आणि खूप सुंदर दिसते. आणि चला आता इथे माझं ब्रोकन हार्ट आणि हे एक कॅलिथियाचं जी कटिंग आहे ती मला मिळाली होती, तीही पाण्यात ग्रो केली आणि मस्त ग्रो झालेली आहे. आता मातीमध्ये दोन्ही यांना शिफ्ट करून झालं आणि त्यानंतर ते सर्व पसारा आवरला. तर लगेचच जे आहे पिहूचं चालू झालं, मम्मा आज चिल्ड्रन्स डे आहे आणि आमच्यासाठी काही स्पेशल करणार नाही का, केक तरी कर.
पण खरं सांगू का, नव्हतंच मला करावंसं वाटत काही. सो शेवटी ना फक्त एक वाटी प्रीमिक्स होतं, तर त्यांना म्हटलं चला तुम्हाला कपकेकच जो आहे बनवून देते. आणि ते छान पाणी टाकून प्रीमिक्स जे आहे मिक्स केलं, पिहूनेच केलं सर्व. मी फक्त वाट्यांना थोडंसं तेल लावलं, एका गंजामध्ये थोडं मीठ घातलं आणि लगेच जे आहे सर्व प्रीमिक्स वाट्यांमध्ये ओतलं आणि 10 मिनटासाठी ते छान जे आहे मी बेक करून घेतलं. तसं बघायला गेलं ना, खरं सांगते, हे प्रीमिक्स वगैरे ना खरंच इतकं हेल्दी नसतं, पण मुलांना काहीतरी पाहिजेच असतं. सो त्यासाठी मी घरात ठेवते आणि महिन्यातून म्हणा कधीतरी त्यांना असा केक वगैरे बनवून देतेच. आता ना जवळपास 5 वाजलेत आणि आज आहे tulsi vivah. कालपासनं स्टार्ट झालेला आहे खरं तर. देव उठणी एकादशी, ज्याला आपण कार्तिक एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी म्हणूनही ओळखतो, ती काल परवा झाली आणि त्याच्या दुसऱ्या दिवसापासनं tulsi vivah जे आहेत सुरुवात होत असते. सो काल काही माझं करणं झालं नाही, कारण कालही मला बरं नव्हतं. पण आज tulsi vivah करायचाच आहे, त्यासाठी ना आता पूजा करायची म्हटलं तर ती जागा स्वच्छ असायला हवी, त्यामुळे झाडून काढलं, व्यवस्थित पूर्ण पुसून घेतलं, क्लीन केलं आणि त्यानंतर आता तुलसी विवाहासाठी तुळशीला इथे मला तयार करायचं आहे. छान साडी नेसवत असते मी. चला अगदी सिंपल वेने मी साडी कशी नेसवते ना ते आता तुमच्यासोबत शेअर करते. बघा, तुळशीला हाईट येण्यासाठी एक बकेट जी आहे पालथी घातली, त्यानंतर ही एक साडी घेतली आणि आधी तर बरोबर अर्धवट दुमडून घेतली. तुळशीचा घेर जितका असतो ना तितकं काही साडीचा भाग सोडला आणि त्यानंतर अशा मिऱ्या केल्या आणि त्याला पिनअप केलं आणि आता ना ते सर्व व्यवस्थित तुळशीभोवती गुंडाळून घेतलं आणि एका दोराच्या मदतीने मागच्या साईडनं ना व्यवस्थित बांधून घेतलं आणि त्यानंतर पदर करायला घेतला. आणि बघा, तुळशीला आपण जेव्हा साडी घालतो ना तेव्हा ती कोरीच पाहिजे असते आणि कोऱ्या साडीमध्ये माझ्याकडे हीच एक सिंपल अशी साडी होती, बाकी सर्व साड्या यूज करून झाल्या होत्या, त्यामुळे मग मी ही साडी घेतली. याऐवजी ना एखादी काठापदराची साडी असती ना खूपच मस्त दिसली असती, पण जाऊ द्या, असू देत. आणि पदराच्या छान प्लेट्स पाळून घेतल्या आणि आपण जसं आपण स्वतःला असं गुंडाळून पदर घेतो ना खांद्यावर, अगदी तशाच प्रकारे पदर दिलेला आहे. आणि डोक्यावर पदर राहावा म्हणून एक छोटीशी काळी तुळशीच्या बॅक साईडला जी आहे रोवली आणि त्यावरून पदर असा घेतला. आता लग्न आहे म्हटल्यावर तुळशीला थोडं सजवावंही लागेल नाही का, त्यासाठी ना एक छान छोटासा नेकलेस घेतला, एक मंगळसूत्र घेतलं आणि कमरबंद घेतला आणि तिघंही व्यवस्थित सेफ्टी पिनच्या मदतीने ना साडीला छान सेट करून घेतलं आणि मस्त अशी माझी तुळस बघा इथे सजून धजून विवाहासाठी तयार आहे. याऐवजी एखादी काठापदराची साडी असती ना तर आणखी अशी खुलून दिसली असती किंवा तिच्या प्लेट्स वगैरे सर्व व्यवस्थित राहिल्या असत्या, पण ही साडी ना थोडी घसरण टाईपची होती, त्यामुळे ती थोडी अशी विस्कटलेली दिसते आहे. त्यानंतर बघा इथे विवाहासाठी लागणाऱ्या अक्षदा तयार केल्या आणि थोडंफार जे आहे डेकोरेशनही केलंच.
छान थोडेफार लाईट्स वगैरे लावून झगमगाट केला आणि लगेच जे आहे पूजेच्या तयारीला लागले. बघा, पूजेचं सर्व सामान मी काढलं आणि त्यानंतर छान अशी सिम्पलच रेडी झाले. ही साडी आणि ब्लाऊज दोन्हीही जे आहे मी मिशोवरनं बोलवलेले आहेत. खूप रिजनेबल प्राईजमध्ये तर मिळालेलेच आहे आणि लुकवाईजही मस्त आहे. साडी तर फारच हलकी फुलकी आहे, अगदी इझिली वेअर करता येते, पण थोडीशी ट्रान्सपरंटही आहे. सो साडी वगैरे नेसले आणि आता आलेली आहे पूजा करायला. सर्वात आधी गणपतीची स्थापना केली, त्यानंतर असं स्वस्तिक काढलं, त्याचीसुद्धा पूजा वगैरे केली आणि त्यानंतर त्यावर कृष्णदेवाला जे आहे स्थापन केलं. देवीला छान नाश्ता प्रसाद वगैरे सर्व अर्पण केलं आणि त्यानंतर देवीची ओटीही भरली आणि तोपर्यंत सर्व फ्रेंड्स वगैरे आल्याच होत्या. त्या सर्वजणींना छान हळदी कुंकू वगैरे लावलं आणि लग्न आहे म्हटल्यावर वऱ्हाडी तर लागतीलच ना. सो आम्ही सर्वजणी तुलसी विवाहासाठी छान एकमेकींकडे जात असतो, त्यामुळे खूप छान वाटतं. म्हणजे एक छोटंसं गेट टुगेदरही होतं आणि आपली जी पूजा आहे, विवाह आहे, तोही खूप चांगल्या प्रकारे संपन्नही होतो. हळदी कुंकू वगैरे सर्वांना लावून झाल्यानंतर लगेचच जे आहे आम्ही म्हणजे मंगलाष्टक तर काही येत नव्हते, असं मोबाईलवरच मंगलाष्टक लावल्यात आणि तुलसी विवाहाला जे आहे सुरुवात केली. तुलसी विवाहासाठी ना म्हणजे मांडवही हवा असतो, पण आणि ऊसाचा मांडव करायचा असतो, पण आज ऊसही नव्हते किंवा जे ज्वारीचे धांडे वगैरे असतात तेही नव्हते. त्यामुळे मग असं सिम्पल सिम्पलच जे आहे आम्ही लग्न लावलं. लग्न झाल्यानंतर सर्वात आधी गणपतीची, कृष्णदेवाची आणि तुळशी मातेची आरती गायली. त्यानंतर आता लग्नासाठी वऱ्हाडी आले होते, तर त्यांना जेवण तर नाही पण नाश्ताच दिला. सर्वांनी मिळून छान असा नाश्ता एन्जॉय केला आणि अशा प्रकारे आमचं मस्त असं तुलसी विवाह जो आहे इथे पूर्ण झाला. सो चला आता म्हणजे विवाह तर झाला, पण आता हे सर्व आवरायचंही आहे. सो मी माझा सर्व पसारा जो आहे, सर्व कामं जे आहेत ते आवरते आणि व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर तर करायचंच आहे, सोबत अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबही करा आणि तुम्ही विवाह कसा करता हेही कमेंट करून माझ्यासोबत नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. बाय.